नमस्कार, आज आपण बनवणार आहोत संकष्टी चतुर्थीसाठी म्हणजेच आपल्या ganpati बाप्पासाठी नैवेद्य तळलेले मोदक. चला तर मग सुरू करूया. सर्वप्रथम आपण एका कढईत खसखस चांगली परतून घ्या. त्यानंतर सारण तयार करण्यासाठी आता एका पॅनमध्ये एक चमचा तूप गरम करून त्यात किसलेला नारळ आणि गूळ टाका. मंद आचेवर सतत हलवत शिजवा. गूळ पूर्णपणे वितळला की गॅस बंद करा आणि वेलदोडे पूड व सुकामेवा मिसळा. आता मिश्रण थंड होऊ द्या. आता आपण पिठाच्या छोट्या गोळ्या करून लाटून छोटी पोळी बनवून त्यात एक चमचा सारण भरून किनारी दुमडत मोदकाचा आकार देणार आहोत. सर्व मोदक तयार झाल्यावर कढईत तेल गरम करून मध्यम आचेवर तळा. सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्या. गरम गरम तळलेले मोदक गणपतीला नैवेद्य म्हणून अर्पण करा आणि सर्वांना वाढा. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमची आवडती रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. ganpati बाप्पा मोरया.